हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर तुम्हाला तर मागील व्लॉगमध्ये कळलंच की घर झालं वगैरे. घराची आम्ही छोटीशी कलश पूजा केली होती, ती पण तुम्ही बघितली.
मग हेल्मेट हेल्मेट.
तर आता सगळे गडबडत आहे, कारण की आमच्या इथं आहे वास्तुशांतीचा कार्यक्रम, मोठा कार्यक्रम होणार आहे वास्तुशांतीचा आणि त्यासाठी सगळी तयारी वगैरे चालू आहे. तर मनस्वीचे पप्पा, भाऊ वगैरे सगळे चालले आले खरेदी करण्यासाठी, कारण की कसं किराणा तर काल त्यांनी आणून टाकलेला आहे, परंतु आता बाकीच्या गोष्टी ज्या भाजीपाला लागतो आहे, स्वयंपाक बनवण्यासाठीचा जो भाजीपाला वगैरे आहे ते आणायला चाललेले आहे. इकडे बघू शकतो, इथं फुलं भरपूर असे फुलं आणलेले आहे, कारण की फुलांच्या माळा बनवायच्या आहे. तर आई वगैरे, आई, मम्मी आणि बाकी बाळ तर झोपलेलं आहे. बाकीचे आज संध्याकाळी सगळे गेस्ट जमतीलच. इकडे दादा झोपलेला आहे, इकडे बाळ झोपलेलं आहे. आणि माझी पण भरपूर अशी तयारी बाकीच आहे, कारण की कसं स्वतःकडे लक्ष द्यायलाच वेळ नव्हता. भरपूर असे किचन तर काय आता सारखा स्वयंपाक वगैरे गोष्ट काही ना काही गोष्टी चालूच आहे. थोडंसं घर पण मेसी मेसी झालेलं आहे, पण काय करणार, पर्याय नाही आहे. तर सगळ्या गोष्टी हँडल करता करता मॅनेज करायला नाही होत सगळ्याच गोष्टी. तर आता इकडे भांडे वगैरे आवरून ठेवलेले आहे आणि बाकीच्या गोष्टी तर झाल्याच आहे ऑलमोस्ट, म्हणजे सगळे बाकी किराणा वगैरे जे पूजेसाठी साहित्य लागतं सगळं आणून टाकलेलं आहे. पण आता मला ना ब्लीच करायचं आहे, ब्लीच करण्याचं बाकी आहे. तरी चेहऱ्यावर बराचसा असा ग्लो दिसतो, त्यामुळे असं वाटतं, विचार करते ब्लीच करावं का नको करू. आणि म्हणजे काय म्हणतं, एक वेगळा लुक करण्याची इच्छा आता आहे. बाळा म्हटलं जाऊ दे, पार्लरमध्येच मेकअप करूया. तुम्हाला पुढील व्लॉग तर बघायलाच भेटणार आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर वास्तुशांतीसाठीची तयार चालणाऱ्या तयारीचाच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा असा. तर बरंच असं <laughs> म्हणजे कसं झोप पण नाही रात्रीची, सगळ्या गोष्टी मॅनेज करणं वगैरे, तेच दोन तीन नाही इथं आल्यापासून तेच गोष्टी मॅनेज करायचं चाललेलं आहे. आता फ्रीजवरचा पसारा कमी केला होता, परंतु कसं गेस्ट आले म्हणजे कोणाचं काय असेल ते ते फ्रीजवर ठेवलं जातं. तर चला जाऊ दे, आता पसारा तर होणारच आहे. आणि किराणा पण बराचसा गोष्टी म्हणजे काल रात्री मॅनेज केल्यामुळं आज कमी काम आहे, थोडंसं धावपळ कमी आहे. बघू शकता इथं गोणे आहे, कारण की आम्हाला अजून काहीच सेट करायला वेळ नाही, कारण की वास्तुशांती असल्यामुळं आम्ही काहीच सेट केलेलं नाही. बेडरूम तसाच ठेवलेला जसा होता तसा, कारण की तिथं भरपूर असा गोष्टी गोण्या वगैरे लागताच आहे, त्याच्यामुळं मग त्या तिथंच ठेवलेलं आहे. आता मनस्वीच्या पप्पांनी ते भाजीपाला करून आणतील आणि बाळ आता मला पण म्हणजे अजून सोनाराचे जो 2-3 गोष्टी आणायच्या पण आहे, त्या पण जायचं आहे. तर चला आता मी ब्लीच वगैरे करून घेते, नंतर फेस कसा दिसतो ते दाखवतेच तुम्हाला. तर फायनल फ्रेंड्स, दुपारी मी व्लॉग सुरुवात केली होती, पण मध्ये काय मला व्लॉग करायला जमलं नाही. तर म्हटलं चला आता सगळे जेवण करताय वगैरे, तर <laughs> व्लॉग करूया. तर हे बघा सगळेजण जेवायला बसले, अजून तर पाहुणे येताच आहे, पण सगळ्यांचे जेवण आता बराचसा वेळ झालेला आहे. मस्त मटकीची भाजी, चपाती, भात असं जेवायला बनवलेलं आहे. तर स्पेशल असं काही मेनू नाही. इकडं फुलांचं दिसू शकतं कारण की भरपूर फुलं आणलेले आहे, त्याचं उद्या यूज होणारच आहे. काही माळी वगैरे तिकडं दरवाजाला लावलेले आहे. तर प्रोग्राम कसं जसं आज कमी तास राहिले, कमी वेळ आणि बरेचसे कामं बाकी आहे. तिकडं माझा मावस भाऊ आलेला आहे, इकडे भाऊ बसलेला आहे, जेवण करत आहे कारण की सगळ्यांना भूक लागली सकाळपासून, म्हणजे एक तर जेवण झालेलं आहे, नंतर बरेचसे कामं त्यांना हँडल करायचे होते. तर इकडं भाचे उभे आहे, मनस्वी उभे आहे. तर <laughs> आता बाळ पण भावाच्या मांडीवर बसून जेवण करत आहे. इकडं आई झोपलेलं आहे, आराम करतायत. इकडं आते बहीण आलेली आहे, मम्मी तर बसलेले आहे, सगळे <laughs> बसलेले आहे, सगळे गप्पा मारत बसलेले आहे. आणि आमचं स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त आता पाहुण्यांची वाट बघतोय. इकडं स्वयंपाक वगैरे सगळं बनवून रेडी आहे. ताई आल्यामुळं आमच्या कार्यक्रमाची आणखी शोभा वाढली. <laughs> तशी आमची आते बहीण आहे, पण आम्ही तिला खूप मानपान देत असतो दरवेळी. आणि चेष्टा मस्करीला पण आम्ही तिच्या मागं पुढं बघत नाही. भरपूर अशी चेष्टा मस्करी पण चालू असते, पण आम्ही एवढंच भेटलोच नाही आपण, असंच अशासाठी कामासाठी भेटलोच नाही आहे. तर आता स्वयंपाक झाले, बरेचसे पाहुणे येणार आहे. थोडंसं लॉग शूट करता आलं तर करेल. कसं काय होतं, सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता लॉग करण्याचं पण लक्षात पण नाही राहत. तर आता ब्लीच केल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की ब्लीच केल्यानंतर फेस <laughs> हा ना, ग्लोचं बोलले होते मी, पण मला शूट करायचं नाही.
मी ग्लो आल्यावर पण सांगेन.
ग्लो आलेला आहे पण स्वतःची स्किन काही केसांकडे लक्ष दिलं सुद्धा वेळ नाही. तर ठीक आहे, चला.
केस उद्या स्ट्रेटनिंग करून येईल.
<laughs> उद्या मेकअप करणार आहे. बघा किती टॉन्ट मारते, खूप टॉन्ट मारते ती, ती सगळ्यांची विकेट घेतल्याशिवाय राहत नाही. तर जाऊ दे, काय बहीण आहे, आम्ही आदर करतो तिचा, मोठी बहीण म्हणून तिचा आदर करत असतो. तर जाऊ दे.
उद्या वास्तुशांती आहे आणि सगळे पाहुणे रावळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. रात्रीची वेळ झाली 10, 10:30 झालेला आहे. या ठिकाणी लांबून आलेल्या पाहुण्यांसाठी जेवण चालू आहे.
मीठ वा मीठ, तुम्हाला भाषा नाही माहिती का अजून? बरं
या ठिकाणी दादू झोपत आहे. या ठिकाणी चिल्ले पिल्ले मस्तपैकी थंडीमध्ये फिरतायत. तुम्हाला माहिती का, मनस्वीने तिच्या हातावर रांगोळी काढलेली आहे. दाखव व्यवस्थित बेटा, दाखव व्यवस्थित. वा, कोणी काढली रांगोळी, हे मेहंदी?
एक माझी एक आत्या होती आणि एक दुसरी आत्या,
दीदी. अच्छा, हो का? पल्लवी आत्या एक आणि दुसरी?
पल्लवी आत्या. बस.
हो का, बस का? बरं. या ठिकाणी पिल्लू बघा.
टिल्लू जोकर आहे तो, टिल्लू जोकर.
हो का? तो झोपा येत नाही का आता रात्रीच्या?
मम्मी सर, मम्मी सर
आम्ही पण टिल्लू जोकरच आहे दोघी पण.
पूजा, हे पूजा, जेवण झालं का?
बोला.
जोकर मधून कॅन्सल झाली.
नाही अजून जेवायचं नाही.
नाही, बस ना जेवायला मग.
कॅन्सल झाली.
हा कुठे बहीण येते ना अजून.
अच्छा, हो का, बरोबर, चालेल.
तू बोलते आणि स्वतः.
जोकर आयो.
दाजी पोटभर जेवा बरं का, लांबून आले तुम्ही, पोटभर जेवा म्हटलं. ओके मध्ये ना? बरं बरं ठीक. वा वा वा, छान.
नाही रे, तुमच्या तिकडे बिरेवाडीचीच होती. त्याला काय, त्याला फोन केला, तो लगेच जेवण गेला आपल्यासाठी. घरातलीच फॅमिली होती.
खास म्हणू दीदी.
एक सारखे भाडं देऊ नका म्हणून.
या दोघी नुसतं हसायचं काम करता, बाकी काही नाही. हे तुम्ही हसून दादू झोपतोय तिकडे,
एकच साईड 80 किलोमीटरचं भाडं घेतो, बाकी तो देऊच नका म्हणा.
दादू झोपतोय ना तिकडे बेटा.
त्याच्यात टोल नाके वगैरे सगळं त्याच्याकडे होतं.
एवढ्या गोंधळामध्ये दादू झोपेल असं काही वाटत नाही आहे,
गाडी झाडाचा विषयच नाही आला. जर देतो म्हणे ते पैसे पण
पण चालू आहे बघायचं काम चालू आहे.
आपल्याकडे होतं.
शांतता किती ठेवली तरी काही ठेवली जात नाही आहे. झोपतोय का तो?
पोरींनी तीनदा उठायचंय,
झोप झाली पाहिजे, नाही तर परत चिडचिड करत आहे.
पोरींनी बघून घेते, पोरींनी काय काय करायचं, कारण की कन्याचा दिवस आहे उद्या, कन्यांनी उठायचं, कन्यांनी करायचं.
आणि त्याचं कसं होणार, तुम्ही मला एवढे पैसे देता ना, तर मला जेवढं तुम्हाला दाखवतील ना तेवढं मी
3 वाजता. आत्ता किती वाजले?
आता वाजले 11-12, काही प्रॉब्लेम नाही, 2-3 तास झोपून घेऊ शकतो.
तुम्हाला दाखवील. आणि तो स्वतः
माणसाला 6 तासाची झोप हवी.
तर फ्रेंड्स, बहिणी आलेल्या आहे आणि आम्ही सगळे जेवायला बसलेले, बहिणीचे पोरं तिकडं, बाकी सगळ्यांचे जेवण झालं, आम्हीच लास्टला राहिलो होतो, बसलो जेवायला.
हे पाहून नंतर आलेले साहिल हा आणि हा वेद आहे. खरं झोप लागली तुम्हाला साहिल, वेद नाही ना? एवढे खाली मान घेऊन जेवताय ना तुम्ही, त्यामुळे म्हटलं बरं का. पोटभर जेवा व सकाळी लवकर उठायचं बरं का आपल्याला सगळ्यांना.
यांना हाताच्या कामाला घ्या.
हो मग अरे.
अगं सगळं गरम काय काय काम करतात तिघांना घेऊन जातात.
ओ ओ
हो.
वरती जाऊन ते शिकवा सगळं.
चावी.
तिकडे जायचं वरती झोपायला, सगळी सोय, फॅन बिन सगळे.
हा, तेच म्हणलं ना, सकाळी बरोबर बसू.
मस्तपैकी या ठिकाणी आता जेवण चालू आहे यांचं रात्रीच्या वेळेस. या ठिकाणी गोकुळ मस्तपैकी सामानचे डिस्ट्रीब्यूट करतोय तो, हे कोणतं सामान कोणत्या याच्यामध्ये ठेवायचं आहे, कोणाला कसं का द्यायचं आहे.
बच्चा धरला म्हणून धरला, चाललंय तिकडे चाललंय.
मला त्यामुळं मावशी झाल्यासारखं वाटतंय आज मला. खरंच मी मावशी आहे.
आम्ही आज
जीव होत होता, मला घेऊ का हिला घेऊ?
आज झोपणार आहे.
मी परत त्या दिवशी छोटे छोटे झोपले नाही का? पाहिले.
कुछ भी मतलब.
मला घेतली.
गाडीच्या
सगळेजण आलेले आहे, खूप छान वाटतं कार्यक्रमाला. कसं म्हणजे सगळे आल्यानंतर छान वाटतं, सगळं भरलेलं वाटतं. तर सगळे आलेले आहे. आता रूम रिकामा करायचं, कारण की सकाळी ब्राह्मणांसाठी पूजेसाठी लागणारच आहे रिकामा पूर्ण रूम. तर चाललंय सगळं आवरायचं काम. तर आता रूम वगैरे मग मनस्वी मेहंदी, माझ्या हाताला अजून मेहंदी नाही, पण मनस्वीच्या हाताला मेहंदी लागली गेली, कारण की दुसऱ्या दिवशी माझं लग्न, दुसऱ्या दिवशी माझं लगेच एक्झाम आहे, बायोमेट्रिक आहे तिथं, म्हणून मला मेहंदी काढायला पण चान्स नाहीये.
पाणी लागला.
माझं काढायचं होतं ना, मी पाणी टाकत होतं त्याच्यावर.
हा? काय हिचं काढायचं पाणी टाकत होतं, साखरेचं पाणी लावत होती रंग यावं म्हणून.
पाणी टाक हे केलं त्याच्यावर. हा.
तर फायनली फ्रेंड्स, सगळ्यांचा झोपायचा टाईम झालेला आहे. आत्ता वाजलेले आहे 12:30. तर आवरता आवरता 12:30 वाजून गेलेले आहे आणि सगळेजण झोपायचा टाईम पण झालेला आहे. आणि म्हणजे वरती काही बहिणीचा फ्लॅट असल्यामुळे वरती काही जेंट्स ॲडजस्ट झालेले आहे आणि खाली सगळे लेडीज लेडीज आहे. तर सगळ्यांचा असं लेडीजचा कसं आलेलं म्हणजे गप्पा वगैरे सुरूच होता. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.